आमच्या बंधूसाठीच आम्ही रखडत आलेलो आहे आतापर्यंत. दोन तीन दिवस झाले आम्ही स्वयंपाकाच्याच कामात.
मराठा आरक्षणासाठी आम्ही हे सगळं सहकार्य करतोय.
मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil वीस तारखेला अंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत आणि आज त्यांचा मुक्काम पुण्यामध्ये असणार आहे. पुण्यातील वाघोली परिसरामध्ये आज मनोज जरांगे पाटलांचा मुक्काम आहे आणि त्या निमित्ताने या जिथे ते मुक्काम करणार आहे तिथे जोरदार अशी तयारी सकल मराठा समाजाकडून करताना पाहायला मिळते आहे. लाखोच्या संख्येने आज मराठा बांधव या ठिकाणी दाखल होणार आहेत. त्याची ही संपूर्ण तयारी आज हे जे मराठा समाजाचे बांधव आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येने महिला असतील, पुरुष असतील, हे जे काही बांधव या ठिकाणी दाखल होणार आहेत त्यांच्या जेवणाची व्यवस्था करताना पाहायला मिळतात. माझ्यासोबत काही महिला आहेत ज्या सकाळपासूनच या संपूर्ण मराठा समाजातील बांधवांसाठी जेवणाची तयारी करताना पाहायला मिळतात. काय सांगाल, कुठून आलाय तुम्ही आणि कशी चालू आहे एकंदरीत ही सगळी तयारी?
आम्ही मलठणवरून आलोय.
कशी तयारी सुरू आहे, काय सांगाल, कुठून आले?
मराठा समाज बरं, मराठा समाजासाठी आलोय आम्ही आणि आम्ही स्वयंपाकाची जबाबदारी घेतलेली आहे.
हा
मलठणपूर आलेलो आहे.
हा,
मराठा आरक्षणासाठी आम्ही हे सगळं सहकार्य करतोय.
काय काय तयारी केली आतापर्यंत?
आतापर्यंत हे भाजी, बटाट्याची भाजी आहे, भात आहे, खिचडी आहे, भाकरी विक्री आहे, येतच बाहेर प्रत्येक महिला घरोघरी भाकरी पाठवते आम्हाला इथं. अं, जवळजवळ दोन एक लाख भाकरीचं नियोजन केलेलं आहे. चालू आहे आता, भाजी चालू आहे, संध्याकाळी जेवणाचं नियोजन चालू आहे. या
काय सांगाल काकू, कुठून आले तुम्ही आणि कशी तयारी झाली?
आळंदीवरून आलो आम्ही.
आळंदीवरून आले ते.
स्वयंपाकाला चालू आम्ही भाजीची तयारी केलेली आहे.
काय काय तयारी झाली? हम्म.
टमाटा भाजी असं समजी तयारी केली आहे. स्वयंपाकासाठीच आम्ही आलो.
होय, तुम्ही कुठून आल्या?
आळंदी, आळंदीवरून आले.
आळंदीवर.
हा, स्वयंपाक स्वयंपाकासाठी बटाटे, टमाटे चिरते.
काय काय तयारी केली सांगा.
बटाटे, आलू, कांदे चिरले, अजून मिक्सर काढतो.
नक्कीच सर, तुम्ही बघितलं तर काय सांगाल?
स्वयंपाकाचं नियोजन लावायसाठी आलो. बटाट्याची भाजी स्वयंपाकाला आलेली.
नक्कीच सर, लाखोंच्या संख्येने आज मराठा बांधव या ठिकाणी येणार आहेत आणि त्यासाठी त्या सगळ्या महिला ज्या आहेत त्या तयारी करताना दिसत आहेत. काय सांगाल, कुठून आले तुम्ही?
आम्ही सविंदणे गावातून आलेलो आहे, शिरूर तालुक्यातून.
काय काय तयारी केली?
आम्ही ही स्वयंपाकाची तयारी करत आहोत
कोणासाठी करताय?
जरांगे पाटलासाठी. आमचा बंधू आहे तो.
जरांगे पाटील. अच्छा,
आमच्या बंधूसाठीच आम्ही रखडत आलेलो आहे आतापर्यंत. दोन तीन दिवस झाले आम्ही स्वयंपाकाच्याच कामात.
आरक्षणाचं काय वाटतंय, मिळेल का तुम्हाला? तुम्ही चाललेत मुंबईला,
आता काय माहिती, ते सरकारच्या हातात आहे ना, दिलं तर आम्ही घेणारच आहे.
घेणारच आहे.
आम्ही आरक्षणासाठीच आलोय.
आरक्षणासाठी चाललेत. बर, नक्कीच. तर या सगळ्या महिला सकाळपासूनच संपूर्ण जेवणाची तयारी करताना आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभरातून या महिला आपल्या बांधवांसाठी, आपल्या मराठा समाजातील बांधवांसाठी ही सगळी तयारी करताना पाहायला मिळतात. तुम्ही जर माझ्या मागे पाहिलं तर संपूर्ण तयारी जी आहे ती इथे जेवणाची व्यवस्था जी आहे ती सकल मराठा समाजाकडून करण्यात आलेली आहे. भात असेल, भाजी असेल किंवा लाखोंच्या संख्येने भाकऱ्या असतील, ह्या ह्यांचं देखील इथे काही लोक पाठवत आहेत आपल्या मराठा समाजातल्या बांधवांसाठी. अशी सगळी जय्यत तयारी सध्या मनोज जरांगे पाटलांसाठी सुरू आहे. सोबतच सॅनिटेशनसाठी देखील इथे मोठा प्रपंच करण्यात आलेला आहे. आज manoj jarange patil पुण्यामध्ये असणार आहे, त्यामुळे ही सगळी जंगी तयारी करण्यात आली आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.